सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 23 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता ऋतूनं खूप निराश होऊन कृष्णाचा फोटो पालथा घातला आणि श्री तिला म्हणाला, ऋतू रिलॅक्स, तू इतकं का मनाला लावून घेतेस? आणि ऋतू म्हणाली, श्री मला थोडंसं शांत बसू द्या प्लीज. श्री म्हणाला, ऋतू माझं ऐक, तू बाहेर चल, तुला बरं वाटेल. असं रूममध्ये कोंडून घेऊन काही होणार नाही. ऋतू तरीही म्हणाली, श्री प्लीज प्लीज मला बसू दे ना थोडंसं. आणि श्री आता बाहेर गेला. थोड्या वेळाने मुग्धासुद्धा तिथं आली आणि म्हणाली, मी बाथरूममध्ये होते बाबा, आई रडत होती का, काय झालं? आणि आता श्रीसुद्धा काहीच बोलत नव्हता. आणि कान्हा म्हणाला, ताई अगं भाजलं होतं थोडंसं मॅडमच्या हाताला. आणि मुग्धा म्हणाली, अरे बापरे, मी बघून येते, आता ती कशी आहे? तसा श्री म्हणाला, नको मुग्धा, ती सावरेल. खरं तर हे दुखणं ते नाहीच जे आपल्याला वाटतं, हे वेगळंच दुःख आहे. मुग्धा म्हणाली, म्हणजे बाबा नक्की काय झालं? आणि श्री डायनिंग टेबलवर हताश होऊन बसला आणि म्हणाला, आणखीन काय होणार, कृष्णाचं वागणं, दुसरं काय. मुग्धा रात्री तो म्हणाला की मला 2 लाख रुपये द्या. आणि ऋतू म्हणाली, मिळणार नाहीत. तर तो म्हणाला, तुम्ही मेल्यानंतर हे सगळं माझंच होणार, मग आता मला का देत नाही? आणि आता हे ऐकलं तसं सगळ्यांनाच धक्का बसला. आणि बाप रे, हा असा कसा मुलगा, असं वंदनाला सुद्धा वाटलं. सर आणि मॅडम किती चांगल्या, आणि असं त्यांच्या पोटी मुलगा असला जन्माला यावा, विश्वास बसत नाही. कान्हाला सुद्धा वाईट वाटलं. आणि आता आउट हाऊसमध्ये गेल्यानंतर कान्हा वंदनाला म्हणाला, आई असं कसं देवाचं काम असतं गं, चांगल्या माणसाच्या पोटी चांगले माणूस द्यायचं ना जन्माला घालून. कृष्णा असं कसं बोलू शकतो, ते दोघे अगं किती चांगले आहेत, मी त्यांचा कुणीच लागत नाही तरी माझ्यावर किती प्रेम करतात. मग तो तर त्यांचा सक्का मुलगा आहे, त्याचेही ते किती लाड करतात, त्याच्यावर सुद्धा किती प्रेम करतात, त्याला सगळं पुरवतात, त्याच्या किती चुका पोटात घालतात, त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. आणि याला मात्र त्यांची काडीची किंमत नाही. मला लाज वाटते असल्या मुलाची. आणि वंदना म्हणाली, तुझं खरं आहे कान्हा, पण जाऊ दे, आपण काय करणार, आपण नोकर माणसं.
मग आता इकडे कृष्णा मात्र रश्मिकासोबत खूप एन्जॉय करत होता. अजूनपर्यंत तरी थोडा दूर दूरच होता. तो तिच्याजवळ येण्याची संधी शोधत होता. इतक्यात त्याचा एक दुसऱ्याच गर्लफ्रेंडचा फोन आला आणि तिच्यापासून थोडासा दूर गेला आणि ती मुलगी म्हणाली, हे क्रिश, आपण कधी भेटायचं आणि कोणत्या हॉटेलमध्ये? आज घरी कोणीच नाही, मी येऊ शकते. आणि कृष्णा तिला टाळण्यासाठी म्हणाला, अगं मी खूप बिझी आहे, मला जमणार नाही, मी तुला नंतर कॉल करतो, असं म्हणून फोन ठेवला. आणि आता रश्मिकानं सरळ येऊन त्याला पाठीमागून मिठी मारली आणि म्हणाली, क्रिश, I love you. आणि कृष्णाला सुद्धा आता काय करावं ते सुचेना आणि तो लगेच तिच्या पायात बसला आणि तिच्या हातामध्ये डायमंड रिंग घातली, तिच्या हातावर किस केला. आणि ती डायमंड रिंग बघून सुद्धा ती इतकी महागडी, रश्मिकाचे डोळे चमकले आणि हा बकरा अजिबात सोडायचा नाही असं तिनं ठरवलं. तिला तर वाटलं होतं एखादा ड्रेस गिफ्ट देईल, एखादी पर्स घेईल, पण यानं तर सरळ डायमंड रिंग घेतली. दोघांनीही महागड्या अशा हॉटेलमध्ये जेवण केलं आणि त्याला वाटत होतं की ती आणखीन पुढे काहीतरी करू देईल, रूम वगैरे बुक करू देते की काय. पण रश्मिकानं एवढ्यावरच त्याला थांबवला आणि म्हणाली, क्रिश, मी आपल्याबाबत माझ्या मॉमशी बोलते, मला तो खूप आवडला आणि मला तुझ्या 7 स्टार हॉटेलमध्ये कधी नेतोस दाखवायला? आणि कृष्णा विचार करत म्हणाला, लवकरच, माझ्या मॉम आणि डॅडची ॲनिव्हर्सरी आहे, तिथेच पार्टी असेल, मी तुला त्यासाठी इन्व्हाइट करतो, तू येशील ना? आणि ती म्हणाली, नक्की येणार आणि तू माझी ओळख करून दे तुझ्या मॉम आणि डॅडसोबत, आणि मी खूप खुश आहे, मला ही रिंग खूप आवडली, असं म्हणून तिनं त्याला पुन्हा समोरून मिठी मारली. आणि आता तोही उत्तेजित झाला आणि त्यानं तिला मिठीतून थोडी बाजूला करत तिचा चेहरा हातात घेतला, तिच्या ओठांकडे ओठ घेऊन गेला आणि ती लाजून बाजूला सरकली आणि म्हणाली, क्रिश, आत्ताच नको, राईट टाईम आल्यावर मी तुला सगळं देईन, स्वतः होऊन देईन, आता घरी जाऊया का? आणि हे ऐकलं तसं कृष्णा आतल्या आत खूप चिडला. त्यानं तर खूप सगळी तयारी करून आला होता, खिशामध्ये कंडोमचं पॅकेट टाकूनच आला होता. पण आता काय करणार, तिच्या कलाकलानं घेणं गरजेचं होतं आणि आजचा संडे वाया गेला असं त्याला वाटलं. मघाच्या गर्लफ्रेंडला हो म्हणालं असतं तर बरं झालं असतं. बट एनिवे, इन फ्युचर रश्मिकाला जर मिळवायची असेल तर इतकं तर तिच्या कलाकलानं घेतलं पाहिजे, असं म्हणून तो फक्त हसला आणि पुन्हा दोघे गाडीत बसले. तिला तिच्या फ्लॅटखाली आणून त्यानं सोडली आणि आता तो तिला बाय करण्यासाठी खाली उतरला आणि गाडीला हाताची घडी घालून टेकून उभा राहिला. रश्मिका आता निघाली आणि पुन्हा पळत परत आली.
तिनं पटकन कृष्णाच्या ओठांवर ओठ टेकवले आणि पुन्हा लाजून पळतच घरी गेली. आणि हे बघून कृष्णाला उगीचच त्याच्या आसपास थंड थंड हवा पसरल्यासारखं वाटलं. त्याला खूप फ्रेश वाटायला लागलं आणि त्याचा चेहरा आनंदित झाला. आणि आता त्याला खूप छान वाटत होतं. आणि हे सगळं रश्मी तिच्या फ्लॅटच्या खिडकीतून बघत होती आणि रश्मिकावर खुश होत होती. आणि कृष्णा आता पुन्हा हसून गाडीत बसला आणि खूप चेकाळून घरी निघाला. आणि ती रिंग बघून रश्मी खुश झाली होती. आणि घरी येऊन आता आत शिरणार तशी ऋतू म्हणाली, थांब, इतक्या रात्री कुठून येतोस? कृष्णा पुन्हा वैतागून थांबला आणि मला, मॉम तुला सांगितलं ना माझ्या फ्रेंडसोबत गेलो होतो पिकनिकला, तरीही का विचारते? आणि ऋतू त्याच्यावर संशय घेत म्हणाली, मग इतका उग्र सेंट मारायची काय गरज होती? आणि असं वाटते की आताच कुठून तरी फ्रेश होऊन येतोस, इतका फ्रेश कुठे झालास? तू तर सकाळी गेला होतास ना? आणि आता वाजलेत किती बघ कृष्णा, रात्र झाली आहे. आणि कृष्णा पुन्हा तिला वैतागून मला, मॉम तुझा प्रॉब्लेम काय आहे? तू मला सुखानं का जगू देत नाही? मला ही रोक टोक केलेली आवडणार नाही. आणि ऋतू म्हणाली, कृष्णा ही रोक टोक नाही, आम्ही तुझे आईबाप आहोत आणि आम्ही विचारणारच. आणि कृष्णा हात जोडून म्हणाला, ओके विचारा, तुम्ही अवश्य विचारा, पण मी सांगितलं तर ना, मी बांधील नाही तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला, कारण मी आता मॅच्युअर आहे. असं म्हणून उद्धटपणे निघून गेला. त्याचं हे बोलणं आता मुग्धा ऐकत होती आणि तिनं येऊन ऋतूच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, आई जाऊ दे ना, तो किती ग तुझा अपमान करतो, कशाला त्याला बोलतेस? आणि ऋतू काहीच नाही बोलली. मग दुसऱ्या दिवशी मुग्धा तिची डायमंड रिंग शोधत होती, पण तिला सापडलीच नाही. तिनं इकडं तिकडं सगळीकडं शोधली, नोकरांना सुद्धा विचारलं, पण सगळे म्हणाले नाही, आम्ही घेतलीच नाही. आणि मुग्धा आता तो विषय सोडून देऊन गप्प बसली आणि ती रिंग कुठं गेली असेल हे कुणालाच सांगता आलं नाही. मग कृष्णा कान्हा नेहमीप्रमाणे कॉलेजला गेले. आजही कान्हा सायकलवरून जाताना कृष्णाने त्याला पाडला आणि डरपोक अशी त्याची खिल्ली उडवत निघून गेला. आणि ऋतू त्याच्या रूममध्ये गेली आणि मोलकरीण म्हणाली, मॅडम कृष्णा साहेबांचे कपडे मला धुण्यासाठी हवे आहेत. ते मला म्हणाले की कपाटातून घे, पण तुम्ही देता का? आधीच मुग्धाताईंची डायमंड रिंग हरवली म्हणून मला आता कुठे हात लावायला भीती वाटते. आणि ऋतू म्हणाली, हो देते ना. आणि ऋतू आता त्याच्या कपाटात गेली. तिच्या हाताला जे लागलं ते बघून धक्काच बसला. कंडोमचं पॅकेट आणि कसली तरी पांढरी मिठासारखी एक पुडी होती आणि यात काय आहे हे तिला कळेना. तिने थोडा वास घेतला पण तिला काहीच कळलं नाही. आणि ते श्रीला दाखवण्यासाठी तिनं ठेवलं, पण कंडोमचं पॅकेट बघून ती हादरलीच होती.
आणि म्हणजे कृष्णा आता हे सगळं करायला लागला आहे तर, आणि नक्कीच त्याला मुलींवर पैसे उधळण्यासाठी हवे असणार असं तिला वाटलं. आणखीन काय काय दिवस बघावे लागणार आहेत कुणास ठाऊक. आणि नेमका श्री 2 दिवसांसाठी बाहेर गेला होता. तिला ते पांढरं मिठासारखं पॅकेट त्याला दाखवायचं होतं, पण आता दाखवता आलं नाही. आणि कृष्णा आता पुन्हा कॉलेजवरून आला. ती बाथरूममध्ये होता आणि त्याची मोलकरीण नेमकी त्याचे कपडे ठेवायला कपाटात आली आणि तिची काळी सावळी पाठ बघितली आणि पुन्हा थिल्लर कृष्णाला तिला बघून तोंडाला पाणी सुटलं. तिच्या हातून कपडा खाली पडला. ती खाली वाकली आणि तिची छातीसुद्धा दिसली त्याला. आणि ते दोन उंचवटे आणि त्या दोन उंचवट्यामधली ती भेग त्याला दिसली. आणि हे थोडंसं रांगडं तारुण्यसुद्धा त्याला खुणवायला लागलं. तिचं लक्ष नव्हतं त्याच्याकडे आणि तो तिच्याकडे घाणेरड्या नजरेनं बघतोय हेही तिला माहीत नव्हतं. तिची वळकटी पडलेली कंबर आणि उघडी पाठ बघून त्याचं रक्त तापायला लागलं. आणि नालायक कृष्णा पटकन गेला आणि त्यानं तिला पाठीमागून मिठी मारली. तशी ती मोलकरीण खूप घाबरली. तिच्या हातातून सगळंच खाली पडलं आणि ती म्हणाली, हे काय करताय तुम्ही? आणि कृष्णा म्हणाला, कुठे काय, काहीच नाही, मी तर कपडे घ्यायला आलो होतो. तशी ती मोलकरीण घाबरून बाहेर पळाली. इतक्यात त्यानं तिला आडवा हात लावला आणि म्हणाला, माझे कपडे कोण देणार? आणि ती घाबरून म्हणाली, मी ठेवले आहेत, तुम्ही घ्या. आणि तो पदराच्या मागे तिच्या छातीमध्ये डोकवत म्हणाला, तू नोकर आहेस ना इथली, मग तू दे ना, मलाच कामं सांगतेस का? तुला नोकरीवर राहायचं आहे ना तर मी सांगतो तसं कर. आणि काय गं, काय वय आहे तुझं, असं म्हणून तिच्याकडे बघून घाणेरड्या नजरेनं बघत होता. आणि ती मोलकरीण खूप घाबरली होती. आणि तो म्हणाला, देतेस ना, असं म्हणून तिच्या कानाजवळ ओठ घेऊन गेला. तशी ती पुन्हा दचकली आणि म्हणाली, काय काय द्यायचं? कृष्णा म्हणाला, डोंट वरी, फक्त माझे कपडे मागतोय, बाकी काहीच नाही मागितलं. आणि तिचं लक्ष दुसरीकडे आहे हे बघून हळूच तिच्या उघड्या कमरेत हात घातलाच त्यानं. तशी ती आणखीन घाबरली आणि मला जाऊ द्या असं म्हणाली. आणि कृष्णा तिला म्हणाला, मुग्धाताईची रिंग तूच चोरली ना? खरं बोल, मला सगळं माहीत आहे. मी आता सगळ्यांना बोलवतो आणि सांगतो. तसं ती हात जोडून म्हणाली, नाही साहेब, मी असं काहीच नाही केलं, तुम्ही माझ्यावर खोटा आरोप करू नका. आणि कृष्णा तिच्या पुढे गेला आणि पुन्हा तिच्या छातीकडे बघून म्हणाला, तुझ्यावर खोटा आरोप नाहीच करणार मी, पण मला थोडंसं, असं म्हणून जीभ चाटायला लागला. तशी ती मोलकरीण आता खूप घाबरली आणि बाहेर पळूनच गेली. आणि कृष्णा खूप हसला. आणि आता दुसऱ्या दिवशीपासून ती मोलकरीण आलीच नाही. तिने सरळ निरोप पाठवला की मला यापुढे काम करणं जमणार नाही.
आणि ऋतूला तर आता कळतच नव्हतं की तिने काम का सोडलं. ती तिचा उरलेला पगारही मागायला आली नाही. आणि हीच नाही तर मागच्या 7-8 महिन्यापासून असंच होतंय. एकही मोलकरीण, तीसुद्धा तरुण, घरात का टिकत नाही हे तिला कळेना. महिन्या दीड महिन्यानं सतत त्या सोडून जातात. आणि कृष्णानं आता हळूच मुग्धाला सांगितलं की ताई, नक्कीच तिनं तुझी डायमंड रिंग चोरली आणि ती गेली पळून. मुग्धाला सुद्धा वाटलं तसंच असेल. आणि अशा प्रकारे ती डायमंड रिंग चोरली म्हणून त्या मोलकरणीवरच आळ आला. आणि आता 1-2 दिवसांनीच ऋतू आणि श्रीची ॲनिव्हर्सरी होती आणि श्री ॲनिव्हर्सरी दिवशीच घरी येणार होता. सगळ्या गेस्टना इन्व्हाइट केलं. कृष्णानं रश्मिकाला सुद्धा इन्व्हाइट केलं आणि पार्टी 7 स्टार हॉटेलमध्येच होती. आणि त्यांच्यासाठी काय गिफ्ट घ्यावं या विचारात कृष्णा कान्हा असतानाच त्यानं तो डबा उघडला आणि बघितलं तर त्याला धक्का बसला. आणि तो म्हणाला, आई अगं यातले पैसे कुठे गेले? वंदना म्हणाली, अरे असतील इकडे तिकडे, कुठे जातील? कान्हा म्हणाला, नाही ग आई, इथेच असतात, बघ ना काहीच नाही यात, फक्त 80 रुपये आहेत. वंदनाला सुद्धा ते बघून धक्का बसला. पण आता कसं कळणार पैसे कुठे गेले? संशय घ्यावा तरी कुणावर, म्हणून दोघेही गप्प बसले. आणि वंदनाला सुद्धा थोडंसं वाईट वाटलं. ती मोलकरीण तर सगळं घेऊन गेली नसेल ना, असं तिलाही वाटलं. आणि कान्हा खूप नाराज झाला आणि रात्रभर तो तळमळत होता, कारण खूप कष्टानं खूप प्रेमानं त्यानं ते पैसे जमवले होते गिफ्ट देण्यासाठी. आणि आता दुसऱ्या दिवशी त्याला झोपेतून उठू वाटलंच नाही. रविवारच होता आणि उगीचच मरगळल्यासारखा झाला होता. रोज लवकर उठणारा पण अजिबात उठला नाही. त्याचवेळी सकाळी सकाळी कोणीतरी हळूहळू त्याच्या रूममध्ये आलं. इकडे तिकडे चोर पावलांनी बघितलं तर वंदना नव्हतीच. वंदना बंगल्यामध्ये कामाला गेली होती. आणि आता ती व्यक्ती हळूच आत आली आणि तिनं तिथंच पडलेला चाकू उचलला आणि त्या चाकूच्या पात्यावरनं एक बोट हळूवार फिरवलं आणि त्याच्याकडे बघून गालात तिरकी हसली आणि खूप खुनसीपणानं झोपलेल्या कान्हाकडे बघितलं. हळूच त्याच्याजवळ गेली आणि जीव खाऊन कान्हाला चाकू मारणार इतक्यात कान्हा जागा झाला. त्यानं तिचा हात पकडला आणि म्हणाला, ए आगाऊ, अगं जीव घेशील का माझा? तू काय करत होतीस? आणि सई म्हणाली, खरंच जीव घेणार होते तुझा, नाहीतर तुझा काय उपयोग आहे? माझ्याकडे बघत पण नाहीस, मला बोलत पण नाहीस, एक फोनही केला नाही, किती दिवस झालं तू मला भेटला नाहीस? आणि असा का झोपला आहेस तू? आजारी आहेस का?
आणि कान्हा म्हणाला, नाही गं, आजारी नाही, पण उठूच वाटत नाही. सई म्हणाली, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, मला सांग, सांग ना, मी गर्लफ्रेंड आहे ना तुझी. आणि कान्हा तिच्या डोक्यात एक टपली मारली आणि म्हणाला, फक्त फ्रेंड. आणि सईनं हसून त्या कान्हाच्या डोक्यात दोन टपल्या मारल्या आणि म्हणाली, असं मी नाही म्हणत, तुझे साहेब म्हणतात. आणि कान्हा म्हणाला, त्यांनी म्हणू दे काही पण, पण तू म्हणू नकोस. आणि सई म्हणाली, कान्हा it's joke, इतकं काय म्हणायला लावून घेतोस, पण आता सांग ना काय झालं. आणि कान्हा म्हणाला, सई अगं साहेब आणि मॅडमच्या ॲनिव्हर्सरीसाठी आणि रक्षाबंधनसाठी पैसे साठवले होते, ते चोरीला गेले. आणि सई म्हणाली, आणि माझ्या बर्थडेसाठी तो जवळ आलाय, तुला आठवणीत नाही का? कान्हा मुद्दा म्हणाला, तुझा बर्थडे मी कशाला लक्षात ठेवू, आणि तुझ्यासाठी इतकं कष्ट करण्याची मला काय गरज, तू कुठे मला महागडी गिफ्ट देतेस, फक्त एक मोरपीस देतेस आणि थोडक्यात भागवतेस. तसा सईचा चेहरा पडला. ती नाराज झाली आणि म्हणाली, ठीक आहे, सांग तुला काय हवं, या बर्थडेला घेऊन देते. आणि कान्हा म्हणाला, ते जाऊ दे गं, पण आज ॲनिव्हर्सरी आहे आणि बघ ना आता मी काय देऊ, माझ्याकडे काहीच नाही. सई म्हणाली, तू टेन्शन नको घेऊ, माझ्याकडे काही पैसे आहेत, आपण त्यांना तेवढ्या पैशात येईल असं काहीतरी देऊ. आणि कान्हा म्हणाला, तुझे पैसे नको मला, मला माझ्या कष्टाच्या पैशातून द्यायचं होतं. सई म्हणाली, कान्हा आता आपल्या दोघात तुझं माझं कुठून आलं, मी तुझी कोणीच नाही का? आणि एक काम कर ना, आपल्या दोघांकडून हे गिफ्ट देऊया, मग तर झालं, आणि नंतर तू त्यातले अर्धे पैसे मला दे. आणि कान्हा म्हणाला, ठीक आहे. मग तो लगेच उठला, आंघोळ करायला गेला आणि बाहेर येताना तिला म्हणाला, सई तू बाहेर जा, मला बाहेर यायचं आहे. सई हसून म्हणाली, लाजाळूचं झाड, ये ना बाहेर, इतकं काय लाजतो मुलीसारखा. आणि तो म्हणाला, तुला जा म्हणालो ना तर जा, नाहीतर पुन्हा येऊ देणार नाही घरात. आणि सई म्हणाली, ओके बाबा मी गेले, असं म्हणाली आणि तिथंच लपून बसली त्याची खोड काढण्यासाठी. मग कान्हा बाहेर आला टॉवेल लावून आणि कपाटासमोर येऊन तो कपडे घ्यायला गेला. तशी सई हळूच त्याच्या मागे आली आणि मोठ्याने म्हणाली, हुर्रे मी बघितलं. तसा कान्हा खूप लाजला आणि त्यानं दोन्ही मांड्यामध्ये त्याचा टॉवेल घट्ट पकडला आणि खाली बसला. आणि सई भित्री बागोबाई म्हणून खूप हसत होती आणि कान्हा खूप लाजला होता. आणि तो म्हणला, तुला जा म्हणालो ना, का अशी करतेस, मी बोलणार नाही हं तुझ्याशी. आणि सई म्हणाली, काय होतंय बघू, मी नाही जाणार, तुला माझी लाज वाटते का, वेडा कुठला. इतक्यात वंदना आली आणि म्हणाली, काय चाललंय? आणि सई म्हणाली, काकू तुमचा मुलगा किती घाबरतो बघा. वंदना म्हणाली, हो गं बाई, आताची मुलं कशी बिनधास्त राहतात, आणि हा बघ एखादं रोमॅन्टिक गाणं लागलेलं सुद्धा याला आवडत नाही, टीव्हीला लगेच बंद करतो, कसं होणार याचं कुणास ठाऊक. आणि अशा लाजाळू मुलाशी कोणती मुलगी लग्न करेल.
आणि सई म्हणाली, कोणीच करणार नाही, मी लिहून देते. आत्ताच्या मुलींना खूप बोल्ड मुलं आवडतात. आणि कान्हा म्हणाला, कोणी नाही भेटलं तर तुझ्याशीच करेन, कारण तुला पण कोणी मुलगा भेटणारच नाही, असला आगाऊ भूत आहेस तू. आता जातेस का बाहेर? आणि सई हाताची घडी घालून म्हणाली, जाणार नाही. आणि कान्हा आता चिडला. त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि तिला आउटहाऊस बाहेर काढली आणि दारच लावून घेतलं आणि कपडे बदलायला लागला. सई आता नुसती हसत होती आणि त्याच्या रूममधून कृष्णा तिच्याकडे बघत होता आणि तिचं चंद्रमण्यासारखं पाझरणारं गोड हसू बघून कृष्णा तिच्याकडे त्याची घाणेरडी नजर रोखून बघत होता आणि तिचं अख्खं शरीर पूर्ण ड्रेसनं झाकलेलं होतं, तरीही त्यातून आरपार तो तिचं कमनीय बांध्याचं शरीर न्याहाळत होता. आणि नुकतीच 18 वर्षे तिला संपणार होती आणि काही दिवसातच सईचा सुद्धा बर्थडे होता. आणि सई उगीचच या वॉचमॅनशी बोल, त्या सिक्युरिटीला बोल असं करत होती. खूप हसून जोक मारत होती. इथे ती सगळ्यांच्या ओळखीची होती. ती खूप हसरी आणि मनमिळाऊ मुलगी होती, अगदी कान्हासारखी. पण कान्हासारखी लाजाळू नव्हती, एकदम बिनधास्त होती. हसता हसता तिची ओढणी एका बाजूनं खाली पडली आणि तिची ड्रेसमधून उभार छाती थोडीशी वर दिसत होती आणि कृष्णा तिच्याकडे घाणेरडं बघतच होता. इतक्यात कान्हा बाहेर आला आणि त्याची नजर कृष्णाकडे गेली आणि तो कोणत्या नजरेनं सईकडे बघतोय हे त्याला कळलं. आणि आता तो लगेच गेला आणि सईची ओढणी तिच्या खांद्यावर टाकली आणि म्हणाला, ए आगाऊ, चल पटकन, असं म्हणून तिचा हात धरून गेटच्या बाहेर घेऊन गेला. आणि कृष्णानं चिडून खिडकीच्या अँगलवर हात मारला आणि म्हणाला, मूर्ख कुठला, अजून थोडीशी बघू द्यायची की तिला, स्वतःची प्रॉपर्टी समजतो का तिला? बट एनिवे, खरंच ही रस्त्यावरची मुलगी चांगली दिसते की, गरिबाच्या घरीसुद्धा इतकं सौंदर्य असतं का? एकदा तिला डिटेलमध्ये बघितलंच पाहिजे, असं म्हणाला आणि गालात खूप घाणेरडा हसला.